नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या आणि मीरा दोघेही बाहेर गेलेले असतानाच गुरुजी घरी येतात. तेव्हा लगेच आजी आणि सुमी मावशी आता गुरुजींना मीरा आणि सत्याची पत्रिका दाखवतात. तेव्हा आजी म्हणू लागते, तसं काही काळजी करण्यासारखं नाही आहे ना, पोरीवरती नेहमीच काही ना काही विघ्न येत आहे, काय झालं असेल नेमकं? तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, दोघांमध्ये खूपच दुरावा आहे ना, त्यामुळे हे सगळं होतंय. आता मात्र आजी आणि सुमी मावशी एकमेकांकडेच बघू लागतात. तर इकडे आता श्रेया खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, हे बघ हे बघ तू शांततेत घे बरं, तू चिडचिड करू नको. तेव्हा लगेच आता श्रेया म्हणू लागते, म्हणजे तो फसवा तू आहे तर, तू मला चीट करत होता नाही का? आता मी तुला सोडणार नाही. आता सर्व लोक श्रेया आणि रवीकडे बघू लागतात. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, तुला काही खायचं आहे का? छान छान मी पदार्थ बनवलेले आहेत, खायचे आहेत का तुला? तेव्हा श्रेया म्हणू लागते, मला काही नको आहे, खरं तर ना मला तुझा चेहरासुद्धा पाहायचा नाही आहे रे खरंच. आणि तू ना इथे शेफच्या जागेवरती रवी बनून खोटं नाटक तर करत नाही आहे ना? नाही नाही, मला शेफला भेटायचं आहे, कुठे रवी शेफ? तेव्हा लगेच रवी आता तिला अडवतो आणि म्हणू लागतो, अगं मीच आहे तो रवी आणि मीच आहे तुला जो त्या दिवशी बाहेर मुलगा भेटला होता ना तो मीच आहे, पण माझी काही चूक नाही आहे गं, माझं ऐकून तरी घे. तेव्हा श्रेया म्हणू लागते, नाही मी तुझ्याशी फोनवर बोलले ना हीच माझी चूक झाली, खरं तर मी डबिंग आर्टिस्ट आहे, पण मी तुझा आवाज कसा ओळखला नाही मला हेच कळत नाही आहे, माझी खूप मोठी चूक झाली, त्यामुळे मला तुझ्याशी एक शब्दही बोलायचा नाही आहे. असे म्हणून श्रेया आता तिथून निघालेली असते. आता मात्र रवी तिला अडवण्याचा थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे गुरुजी म्हणू लागतात, या दोघांमध्ये जर जवळीकता झाली आणि आज नऊ ते बाराच्या सुमारास हे जर एकत्र आले तर या दोघांवरचे सगळे विघ्न जातील. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, पण मग आता काय करायचं गुरुजी? तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, यावरती काही उपाय देता येईल का गुरुजी तुम्हाला? तेव्हा लगेच गुरुजी आता एक कागद आजींच्या हातात देतात. आजी मात्र खूपच खुश होते. त्याच वेळेस आता गुरुजी तिथून निघालेले असतात. तेव्हा लगेच आजी सुमी मावशीला म्हणू लागते, आता बघ मी कशी जिरवते ते या पोरांची. तर इकडे रवी श्रेयाला म्हणत असतो, हे बघ तुला खूप भूक लागली असेल, तू म्हणाली होती ना की भूक लागल्यानंतर तुझं डोकं दुखतं, तुझी खूप चिडचिड होते, हे बघ आपण ना जेवणाच्या टेबलवरती बसून बोलूया, हे बघ जेवणाच्या टेबलवरती सगळे प्रश्न सुटतात, माझी पण काही चूक नाही आहे गं, त्यामुळे प्लीज असं रागाच्या भरात निघून जाऊ नको, आपण बोलूया ना निवांत इथे बसून. तेव्हा श्रेया म्हणू लागते, नाही मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे. त्याच वेळेस वेटर येतो आणि म्हणू लागतो, काही प्रॉब्लेम आहे का सर? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही नाही प्रॉब्लेम कुठे काय, आम्ही डिस्कशन करतोय. तेव्हा श्रेया म्हणू लागते, काय तू या भांडणाला डिस्कशन म्हणतोय, अरे अजूनही तू खोटंच बोलतोय. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ आपण शांततेत बोलूया ना, सगळे लोक बघतायत ना. तेव्हा श्रेया म्हणू लागते, बघतायत तर बघू दे ना मग, तू कसं आहे हे सगळ्यांना समजलं पाहिजे की नाही. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, हे बघ तुझ्यासाठी मी चिकन मागू का, म्हणजे कसं तुला बरं वाटेल, तुला ते आवडतं ना. तेव्हा लगेच आता श्रेया म्हणू लागते, तू ना शेफ आहे ना, तुला इतर लोकांना काय आवडतं, कसं जेवायचं, किती प्रमाणात जेवायचं हे सगळं समजतं, पण तुला कसं वागायचं, काय बोलायचं हे समजत नाही का? असे म्हणून आता ती रागाच्या भरात तिथून निघालेली असते. आता रवी मात्र तिच्याकडेच बघत असतो. त्यानंतर इकडे सत्या आणि मीरा घरी येतात. आता मात्र आजीने आपल्या नाटकाला सुरुवात केलेली असते. आता आजी खूप मोठाले डोळे करून सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग आले होते का गुरुजी, काय म्हणाले? तेव्हा लगेच आता आजी गंभीर होऊन म्हणू लागते, सत्या इथे बैस, मला तुझ्याशी बोलायचंय. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, टांगा पलटीन घोडे फरार झाले की काय, काय सांगितले असं गुरुजींनी? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आजी काही टेन्शनसारखं सांगितलंय का? तेव्हा आजी म्हणू लागते, टेन्शनसारखं नाही, एकदम गंभीर सांगितलंय. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, पण नेमकं झालंय काय म्हातारे, तू एवढी का भडकली? तेव्हा लगेच आता आजी रडायला लागते आणि म्हणू लागते, सुमे तुला सांगते, माझं कोणीही कधीही काहीच ऐकत नाही गं. आता माझ्या म्हातारीचे शेवटचे दिवस राहिले, पण मला कोणी सुख शांती देणारच नाही आहे ना, मला जो आनंद हवा आहे तो मला कोणी देणारच नाही आहे. तेव्हा आता सत्या आणि मीरा एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस लगेच आजी म्हणू लागते, मला जे सुख हवं आहे ना, नातवांचं, प्रेमाचं, आनंदाचं, ते मला हा सत्या कधी बी देणार नाही, माझी इच्छा कोणी बी पूर्ण करणार नाही. असे म्हणून आजी आता जोरजोरात रडू लागते. तेव्हा सुमी मावशी आता तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा लगेच आता आजी सत्याच्या हातात एक कागद ठेवते. तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, सत्या आजीने आता मुहूर्त काढलाय बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय कसला मुहूर्त, आता तर आमचं लगीन बी झालंय, आता कशाचा मुहूर्त? तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, तुमच्या हनीमूनचा मुहूर्त. आता मात्र सत्या आणि मीरा एकमेकांकडेच बघू लागतात. तेव्हा आजी म्हणू लागते, हो आणि मी सांगितलंय तिकडे तुला जावंच लागेल सत्या, नाहीतर ही आजी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे मी तयार आहे आजी, तुझ्यासाठी मी काय बी करायला तयार आहे. तेव्हा लगेच आता आजी खुश होते आणि जोरजोरात हसू लागते आणि म्हणू लागते, बघितलं सुमे, याला म्हणतात माझा सत्या, बघ लगेच सत्या तयार झाला. आता मात्र मीरा खाली मान घालून लाजत असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे म्हातारे आता तर खूप ढसाढसा रडत होती आणि आता आता तर तू हसायला लागली, तुझं नेमकं चालू तरी काय आहे? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, चल सुमे आपल्याला खूप आवरावरी करून घ्यायची, चल पटकन.
तेव्हा सत्या म्हणू लागतो, चला चला मी पण आवरायला येतो. तेव्हा आजी म्हणू लागते, तू कुठे यायचं नाही हा, तू इथेच थांबायचं आहे. तर इकडे सुधाकर भाऊ आणि निरूपा निरूपाच्या माहेरी पत्रिका देण्यासाठी निघालेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, माझ्या माहेरच्यांची नावं चांगली टाकली ना? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो, उगाच लग्नात रुसारुशी नको मला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, उगाच टोमणे मारू नका. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं टोमणे तर तुझ्या माहेरचे लोक मारणारे आता. बघ, तीन महिन्यापूर्वीच आपण पंकजच्या लग्नाची पत्रिका घेऊन गेलो होतो आणि आता पुन्हा आपण पंकजच्या लग्नाची पत्रिका घेऊन चाललो म्हटल्यानंतर खूप टोमणे खावे लागतील ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, त्या पनोतीसाठी आयुष्यभर टोमणे खाताय ना, मग माझ्या पंकजसाठी थोडे दिवस खाल्ले ऐकून घेतलं तर काय बिघडेल. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे चला मग, पण पंकज तो ऑफिसला का गेला नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, त्याची ना मीटिंग आहे म्हणून. आता मात्र सुधाकर भाऊ पंकजकडे बघू लागतात आणि विचारू लागतात, तुझ्या मित्रांना बोलावलं का? तेव्हा पंकज म्हणतो, नाही नको, उगाच देविकासमोर ते काही बोलून माझा अपमान करतील, उगाच ऐकून घ्यावं लागेल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तुझ्यासाठी इथे आम्ही पाहुणे रावळ्यांचे बोलणे टोमणे ऐकून घेतो, त्याचं काय? आता मात्र निरूपा आणि सुधाकर भाऊ पत्रिका वाटण्यासाठी निघालेले असतात. तर इकडे सत्या आता संध्याकाळी बाहेर निघालेला असतो. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या थांब इथेच, कुठे बी जायचं नाही हं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अगं आजी असं काय करते, त्या रम्याची गाडी बिघडली आणि मी त्याला सबूत दिला होता, त्याची गाडीचं खूपच पोट बिघडले, त्यामुळे मला जावंच लागेल. तेव्हा आजी म्हणू लागते, तू जर इकडे नसता तर त्याने काही गाडी दुसरीकडे नेली नसती का मग, त्यामुळे कुठे बी जायची गरज नाही आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं तो माझी वाट बघेल आजी तिकडे. तेव्हा आजी म्हणू लागते, हवं तर रम्याला मी फोन करून कळवते, पण तुला कुठे बी जायची गरज नाही. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, आजी सांगलीत ना यांना गाड्यांचा डॉक्टर म्हणतात बरं का. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं बाई ते सांगलीत असेल, इथला नको मला काही सांगू, जायचं नाही म्हणजे नाही. हे बघ सत्या, आता तुझी बायको आली, त्यामुळे तुझ्या बायकोची इच्छा पण नाही आहे, ते बघ ती काहीच बोलत नाही आहे. तेव्हा सत्या तर मीराकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, नका ना जाऊ तुम्ही, असे म्हणून लाजून आतमध्ये जाणार. ते सत्या पटकन लगेच धूमकेतूचा पदर पकडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू जाऊ दे ना मला, खरंच रम्या तिकडे वाट बघत असेल गं, त्याच्या गाडीचं खूप पोट बिघडायलंय, जाऊ दे ना. आता मात्र सत्याने मीराचा पदर धरलेला असतो. तेव्हा मीरा मात्र सत्याकडे लाजेने बघू लागते आणि म्हणू लागते, खरंच नका ना जाऊ, तुम्ही तुमच्या मित्रांकडे गेले ना की तुम्ही संध्याकाळी दारूच पिऊन येता. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही नाही नाही, मला दारू प्यायला जायचंच नाही आहे. हे बघ धूमकेतू, खरंच तिकडे माझी वाट बघत असेल गं, त्याला रोज कामावर जावं लागतं सकाळी सकाळी आणि मी त्याला शब्द दिला आहे त्यांची गाडी दुरुस्त करून देईल म्हणून, आणि नाही गेलो तर नको नको मी तोंडावर पडेल धूमकेतू, त्यामुळे प्लीज मला जाऊ दे ना. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, ठीक आहे. मीरा आता सत्याच्या हातून आपला पदर काढून घेते आणि आजीला म्हणू लागते, आजी बघा ना, यांचं किती छोटंसं तोंड झालंय, प्लीज जाऊ देता का यांना? तेव्हा आजी म्हणू लागते, ठीक आहे बाबा, आता बायकोच जाऊ द्या म्हणते तर मग मी काय म्हणणार आहे, जाऊ शकतो सत्या तू. आता मात्र सत्याला खूपच आनंद होतो. सत्या पटकन आता दरवाजात निघालेला असतो. त्याच वेळेस तो पाठीमागे वळतो आणि मीराचा हात हातात घेतो आणि thank you thank you धूमकेतू, खरंच thank you असे म्हणू लागतो. त्यानंतर इकडे सत्या आपल्या मित्राला सांगलीला फोन करतो आणि आता इन्शुरन्सचा हप्ता आलेला आहे, सगळं काही व्यवस्थित आहे ना तिकडे विचारू लागतो. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, हो इकडे समजा काही ठीक आहे. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, तिकडे सगळं काही ठीक आहे, पण इकडचं काय? इकडं तर इकडे तर मी आजीला हो म्हणून बसलोय, सगळं काही अवघड झालंय असे आता तो मनाशीच म्हणू लागतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्या आणि मीरासाठी आजीने हनीमूनची सगळी तयारी केलेली असते. आता मात्र मीरा आणि सत्याने सुंदर असे कपडे घातलेले असतात, खूप छान असा लुक केलेला असतो. त्यानंतर आता मीरा लगेच सत्यासारखा शर्ट घालते आणि एकदम सत्यासारखा गॉगल लावून एकदम त्याची सत्या दादाची ॲक्टिंग करत असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.